इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण सराव संच संभाव्यता या प्रकरणावरील सराव संच 5.3 पाहणार आहोत बाळांनो. 5.3 मधील पाचव्या गणिताला आपण आलेलो आहोत. हे पाचवं आणि सहावं गणित आज कंप्लीट करूया. 5.3 आज कंप्लीट होणार आहे. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग संभाव्यता सराव संच 5.3 बघा. प्रश्न क्रमांक 5 काय दिलेला आहे? 3 पुरुष व 2 स्त्रिया. 3 पुरुष व 2 स्त्रिया यांच्यातून दोघांची पर्यावरण समिती बनवायची आहे. पर्यावरण समिती बनवायची आहे. बनवायची आहे. आता घटना ए साठी, घटना इथंच लिहिते बाळांनो कारण आपल्याला हे कमी पडतंय. घटना ए साठी काय दिलेलं आहे बघा. समितीत कमीत कमी एक स्त्री असावी. समितीत काय पाहिजे आहे? समितीत कमीत कमी, जास्त असल्या तर चालतील, कमीत कमी एक स्त्री असावी. याचा अर्थ असा होतो असावी अशी आहे, अशी आहे. याचा अर्थ कसा होतो बघा, कमीत कमी एक स्त्री 2 स्त्रिया असल्या तरी चालतील. घटना बी साठी, आता घटना बी काय आहे बघा. घटना बी साठी काय दिलेलं आहे? घटना बी साठी अट, समितीत एक स्त्री व एक पुरुष, समितीत एक स्त्री व एक पुरुष, एक पुरुष असावी.
अशी आहे. एक स्त्री आणि एक पुरुष हवा आहे. घटना सी साठी अट, घटना सी साठी अट, घटना सी साठी अट काय दिलेली आहे बघा. समितीत एकही स्त्री नसावी. समितीत एकही स्त्री नसावी. घटना सी असं आहे की स्त्री नको आहे. अशा प्रकारे आपण नमुना अवकाश तयार करून घ्यायचा आहे बाळांनो आणि सॅम्पल स्पेस काढून घ्यायचा आहे. घटना ए साठी तयार करायचा आहे, घटना बी साठी तयार करायचं आहे, घटना सी साठी आपण काय तयार करणार आहोत? Number of A, number of B, number of C काढणार आहोत. चला तर मग बघा उत्तराला सुरुवात करू. काय सांगितलेलं आहे? तीन पुरुष, तीन पुरुष काय घेऊया बघा, एक कच्चा आहे M1, M2 आणि M3 इथं घेतले. हे तीन पुरुष आहेत. कोणकोणते? M1 आहे, M2 आहे आणि M3 आहे. आणि दोन स्त्रिया आहेत. दोन स्त्रिया कुठल्या? W1 आणि W2 अशा ह्या स्त्रिया आहेत दोन. तर यांच्यापासून एक समिती बनवायची. समिती कशी बनवायची बघा, अतिशय सोपं आहे. पहिल्यांदा काय करूया, M1 M2 इथं सॅम्पल स्पेस बनवूया. यस बरोबर M1 M1 M2. त्यानंतर M1 कशाला जोडूया? M3 ला जोडूया. M1 M3 झाली की नाही दोन. त्यानंतर काय करूया दुसरी, M2 M3, M2 M3. आता काय करूया तर M1 W1, M1 W1, M1 W2, M1 W2 ही एक झाली. त्यानंतर काय करूया, M2 W1, M2 W1. त्यानंतर काय करूया, M2 W2, M2 W2. आता कोणाला घेऊया, M3 ला घेऊया. M3 M3 W1, त्यानंतर M3 W2, M3 W2 आणि आता राहिलं काय? W1 W2, W1 आणि W2 ही फक्त कुणाची आहे बघा. आता नंबर ऑफ एस किती आलं? 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. नंबर ऑफ एस बरोबर किती आले? 10. कसं काढलं कळालं का? आणि एकदा सांगते. M1 M1 शिपायला M1 घेतला, M1 M2, पुन्हा M1 M3, पुन्हा काय केला M2 M3. नंतर काय करायचं, हा M1 घ्यायचा आणि या दोन्ही बरोबर जोड्या जुळवायच्या. M1 W1, M1 W2 या दोन जोड्या झाल्या. त्यानंतर M2 W1, M2 W2 ही एक जोडी, दोन जोड्या झाल्या. M3 W1, M3 W2 या प्रकारे आपण काय तयार करून घेतल्या, जोड्या तयार करून घेतल्या आहे ना सोपं बाळांनो. आता हे नंबर ऑफ एस. आता ए साठी काय आहे बघा. ए साठी घटना ए साठी, घटना ए साठी समितीत कमीत कमी एक स्त्री असावी. समितीत कमीत कमी एक स्त्री असावी. याचा अर्थ असा होतो एक स्त्री हवी, कमी समितीत कमीत कमी एक स्त्री पाहिजे, एकापेक्षा जास्त असतील तर चालतील. मग आता इथं शोधून काढायचे स्त्रिया असणाऱ्या पाहिजे, सगळ्या काय पाहिजे, स्त्रिया असणाऱ्या. स्त्रिया असणाऱ्या कुठे शोधूया? कमीत कमी एक स्त्री. हे M1 W म्हणजे स्त्री, M1 इथं आहे ना, W2 इथं आहे, इथं स्त्री आहे, त्यानंतर इथं स्त्री आहे, इथं आहे आणि ह्या पण इथे. कारण एकापेक्षा अनेक, कमीत कमी एक म्हणजे दोन्ही असल्या तरी चालतील. ह्या घटना कशाच्या झाल्या? ए साठी. मग ए बरोबर कसं लिहायचं? M1 W1, M1 W2, त्यानंतर M2 W1, त्यानंतर M2 W2, त्यानंतर M3 W1, त्यानंतर M3 W2 आणि W1 W2. म्हणजे सगळ्यामध्ये स्त्रिया आहेत, आहेत का नाही? W W W W W, एक कमीत कमी जास्त कितीही चालतील. म्हणजे किती झालं? 1 2 3 4 5 6 आणि 7. नंबर ऑफ ए बरोबर किती आले? 7. आता काय आहे? बी साठी अट. बी साठी अट काय आहे बघा. घटना बी साठी, घटना बी साठी काय दिलेली आहे? समितीत एक स्त्री व एक पुरुष. एक स्त्री समितीत, समितीत एक स्त्री व एक पुरुष. समितीत बघा एक स्त्री आणि एक पुरुष. फक्त ही घटना सोडली, ही घटना की बाकी सगळ्या घटना त्याच्यामध्ये आहेत, कारण सगळ्यात एक स्त्री आणि एक पुरुषच आहेत. या सगळ्या लिहायच्या. कसं येणार बी साठी अट? मग बी M1 W1 वरच्याच येणार. M1 W1, M1 W2, M2 W1, त्यानंतर M2 W2, त्यानंतर M3 W1, त्यानंतर M3 W2. मात्र कोणती घटना येणार नाही ही, कारण का एक स्त्री आणि एक पुरुषची गरज आहे, तिथं फक्त स्त्रिया चालत नाहीत. आता हे एवढंच पुसूया, कारण आपल्याला सॅम्पल स्पेस महत्वाचा आहे. मग कसं येणार आता इथं किती घटना आल्या? 1 2 3 4 5 6. नंबर ऑफ बी बरोबर किती घटना आल्या? 6. आता सी साठी काय दिलेलं आहे बघा. सी साठी काय दिलेलं आहे त्यांनी? सी साठी एकही स्त्री नसावी म्हणते ना. सी साठी समितीत एकही स्त्री नसावी. घटना सी, समितीत एकही स्त्री नसावी, एकही स्त्री नसावी, एकही स्त्री नसावी असं घटना सी मध्ये सांगितलेलं आहे. मग आता बघा सी बरोबर काय येणार? स्त्री नसणारे कुठले कुठले आहेत? हे 3 आहेत, आहेत का? एवढेच येणार, बाकीच्या मध्ये सगळ्या स्त्री आहेत. M1 W sorry M1 M2, त्यानंतर M1 M3 आणि M2 M3, म्हणजे नंबर ऑफ सी बरोबर किती आले? 3. आहे ना सोपं? काय अवघड आहे का बाळांनो? अगदी सोपं आहे ना. 3 मार्क्स अगदी जाता जाता मिळून जातात. चला तर मग काय करायचं आता, पुढचं गणित काय दिलेलं आहे बघूया. हे झालं पाचवं गणित, तुम्हाला समजलं असेल कसं लिहायचं, कसं गट तयार करायचे हे तुमच्या लक्षात आलं असेल बाळांनो. आता सहावं गणित काय दिलेलं आहे बघा. आता एक नाणे व एक फासा एकाच वेळी फेकले. काय सांगितलेलं आहे? एक नाणे आणि एक फासा काय केलेला आहे? एकाच वेळी फेकलेले आहे. एक नाणे, सहावा आकडा, एक नाणे व एक फासा एकाच वेळी फेकले, एकाच वेळी फेकले. एक नाणे व एक फासा एकाच वेळी फेकले. घटना ए साठी अट बघा, घटना ए साठी, घटना ए साठी अट, घटना ए साठी अट काय दिलेली आहे त्यांनी? छाप आणि विषम संख्या मिळणे अशी आहे. छाप पाहिजेल आहे आणि काय पाहिजेल आहे? छाप आणि विषम संख्या, विषम संख्या, विषम संख्या मिळणे अशी आहे. आता बघा घटना बी साठी, घटना बी साठी अट, घटना बी साठी अट काय दिलेली आहे? एच किंवा टी आणि समसंख्या मिळणे अशी आहे. एच किंवा टी दोन्ही पण चालतात आणि समसंख्या मिळणे, आणि समसंख्या मिळणे, समसंख्या मिळणे अशी आहे, अशी आहे. आता घटना सी साठी, घटना सी साठी अट काय दिलेली आहे? घटना सी साठी अट, फाशावरील संख्या 7 पेक्षा मोठी, फाशावरील संख्या 7 पेक्षा मोठी आणि नाण्यावर काठा मिळणे, आणि नाण्यावर काठा मिळणे अशी आहे. आधी नमुना अवकाश आपल्याला तयार करून घ्यावा लागणार बाळांनो. एक नाणं आणि एक फासा. आता तुम्हाला माहिती आहे फासे, एक फासा टाकला असता नमुना अवकाश आपण कसा लिहितो? एक फासा टाकला असता 1 2 3 4 5 6. एक नाणं टाकलं तर एक तर छापा पडतो किंवा काटा. म्हणजे इकडं कसं येणार, हे कच्चं बघा, एच असणार किंवा टी असणार, बरोबर का? हे दोन असणार. आणि हे काय झालं, नाणं, छापा किंवा काटा, एच हेड, टी म्हणजे टेल. आता इथं फासा पण टाकायचा आहे, याच्यावर काय असणार आहे, 1 2 3 4 5 आणि 6 हे दिलेलं आहे तुम्हाला, बरोबर का? आता याच्यापासून नमुना अवकाश कसा तयार करायचा बघा. एक नाणे म्हणजे एच आणि टी, आणि एक फासा म्हणजे 1 ते 6 अंक. यस बरोबर नमुना अवकाश तयार करायचा आहे. एक नाणे व एक फासा टाकला असता लिहावं लागणार. एक नाणे व एक फासा टाकला असता नमुना अवकाश, नमुना अवकाश यस बरोबर काय येणार, या एच बरोबर सगळे 6 जोडायचे, 6 अंक जोडायचे. म्हणजे कसं H1 H2 H3 H4 H5 H6 कसं येणार, H1 H2 H3 H4 H5 H5 H6. आता कशा बरोबर जोडणार, टी बरोबर जोडणार. T1 T2 T3 T4 T5 T5 आणि T6. किती झाले, 6 आणि 6 12. हे 6 एच घेऊन 6 आणि टी घेऊन 6, 6 आणि 6 12. नंबर ऑफ एस बरोबर किती झाले, 12.
नंबर ऑफ एस बरोबर 12 झाले. आता बघा घटना ए साठी अट काय दिले? घटना ए साठी काय दिलेलं आहे? घटना ए साठी छाप आणि विषम संख्या, छाप आणि विषम संख्या मिळणे. छाप आणि विषम संख्या म्हणजे ए साठी काय येणार बघा, छाप पाहिजे. छाप म्हणजे काय? एच पाहिजे. आणि कसली संख्या पाहिजे आहे? विषम. विषम संख्या कोणत्या? 1, 3 आणि 5. म्हणजे इथं H1 येणार, H3 येणार, H5 येणार, बरोबर का? आणि छापच पाहिजे, काटा काही नको आहे. म्हणजे कसं येणार? H1, H3 आणि H5. हे काय झालं? फक्त हा काटा झाला आणि ह्या विषम संख्या झाल्या. म्हणून नंबर ऑफ ए बरोबर काय येणार? 3. आता दुसरी अट काय दिलेली आहे? बी साठी अट. बी साठी अट काय दिलेली आहे बघा इथं. बी साठी काय दिलेली आहे? एच किंवा टी, एच किंवा टी दोन्ही पण पाहिजेत, एच किंवा टी. आणि कसली? समसंख्या मिळणे, समसंख्या मिळणे, समसंख्या मिळणे, एच किंवा टी. आणि कशा पाहिजेत? एच आणि टी. एच आणि टी समसंख्या कुठे कुठे आहेत बाळांनो बघा बरं. एच आणि टी समसंख्या H2 आहे, H4 आहे, H6 आहे. टी ची कुठली आहे? T2 आहे, T4 आहे आणि T6 आहे. हे सगळे कशामध्ये येणार? कारण एच पण पाहिजे आणि टी पण पाहिजे, एच पण पाहिजे आणि टी पण पाहिजे आणि कशा पाहिजेत? सम. म्हणून बी काय येणार आता बघा, H2, H4, त्यानंतर H6, T2, T4 आणि T6. 1 2 3 4 5 6. नंबर ऑफ बी बरोबर किती आले? 6 आले का? त्यानंतर सी अट, सी अट आता ह्या काय करूया, ह्या तुम्हाला समजल्या असतील, त्यामुळे घटना ए काय करूया आपण पुसूया, बी घटना पुसूया, हे तुम्हाला कळालेलं आहे. आता घटना सी साठी अट, फाशावरील संख्या 7 पेक्षा मोठी आहे का रे बाळांनो? किती आहे? 6, शेवटी 6. 7 पेक्षा मोठी संख्या आहे का? नाही. आणि नाण्यावर काठा. नाण्यावर काठा मिळणं दूरच, कारण 6 पर्यंत संख्या आहेत, मग ती काठ्याची असू शकते का? नाही. म्हणजे इथं सी, सी साठी अट, घटना सी साठी अट काय इथे? सी साठी अट, फाशावरील संख्या, फाशावरील संख्या 7 पेक्षा मोठी आणि नाण्यावर काठा मिळणे, नाण्यावर काठा मिळणे. मग ही घटना होऊ शकत नाही, म्हणून इथं काय येतोय? रिक्त संच. किंवा आपण काय लिहितो, याच्यामध्ये कुठलंच अक्षर येत नाही, किंवा फायनी लिहितो, लिहितो का नाही फायनी? इतकं सोपं आहे, आहे ना सोपं बाळांनो? मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो.